आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जतला भाजपची ब्ल्यू प्रिंटची जादू चालली. जत नगर परिषदेत तिसऱ्या निवडणुकीत पहिल्यांदाच बहुमत मिळवलंय. मागील दोन टर्ममध्ये भाजपचे निवडून आलेले नगरसेवक नगण्य होते. यावेळी मात्र आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रचारात विकास कामांची ब्ल्यू प्रिंट जतकरांना दाखवली. या ब्ल्यू प्रिंटची जादू जतकरांना आवडल्यानंच भाजपला एक हाती सत्ता दिली आहे. जत नगर परिषदेच्या पहिल्या 2012च्या निवडणुकीत त्रिशंकू सत्ता आली होती. त्यावेळी राष्ट्रवादीला सत्ता स्थापनेसाठी भाजपबरोबर युती करून राष्ट्रवादीचे रवी साळे हे पहिले नगराध्यक्ष झाले. भाजपला उपनगराध्यक्ष पद दिले. उमेश सावंत यांनी भूषवलं. दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीतही त्रिशंकू परिस्थिती झाली. त्यावेळी काँग्रेस व राष्ट्रवादीनं सत्ता स्थापन केले. यावेळी मात्र त्रिशंकू न होता भाजपच्या हाती एक हाती सत्ता दिली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपचे संजय काका पाटील यांना जत तालुक्यातून 7,000चे मताधिक्य मिळाले. मात्र ते निवडून आले नाहीत. तरीही लोकसभा निवडणुकीनंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्यात लक्ष घातले. तसेच विधानसभेला निवडूनही आले. जत शहरासाठी नवीन पाणी योजना मंजूर केली, त्याचे काम सध्या सुरू आहे. जत नगर परिषदेच्या इमारतीसाठी निधी मंजूर केला. त्याचबरोबर नगर परिषद प्रचारात विकास कामांची ब्ल्यू प्रिंटद्वारे प्रोजेक्ट दाखवला. ती जतकरांना भावली. त्यामुळेच भाजपला यावेळी जत नगर परिषदेत एकहाती सत्ता मिळाली आहे. देशात, राज्यात भाजपची सत्ता असल्यानं भाजपच्या उमेदवारांनाच जतकरांनी निवडून दिलंय.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.